नमस्कार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा एक तालुका आहे. श्रीगोंदा आणि काही नगरचे गावं धरून विधानसभेचे विद मतदारसंघ केलेला आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे विनोद साळवे नावाचे उमेदवार उभे केले होते आणि त्यांनी या तालुक्यामध्ये जो राजकीय माहोल बदलला आहे ते त्यांची विजयी यात्रा आहे. सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर टक्कर दिलेली आहे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये नागवडे, जगताप, पाचपुते, सातपुते काय असतील त्या नावाला कंटाळलेला मतदार, अशा नावाला कंटाळलेला समाज सैनिक समाज पार्टीकडे आकर्षित होत चालला आहे. सैनिक समाज पार्टी ही एक सज्जनाची पार्टी आहे आणि समाजसेवी विचारधारेच्या लोकांची पार्टी आहे. देशसेवा केलेल्या देशभक्तांची पार्टी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या मावळ्यांच्या वंशजाची पार्टी आहे आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानाला वंदन करणारी समाजाची पार्टी आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचा हा जो श्रीगोंदा तालुक्यामध्ये घोडदौड आहे, विजयी रथ चालू आहे, त्याचे सारथी आहेत विनोद साळवे. त्यांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये केलेला सैनिक समाज पार्टीचा आवाज आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फलश्रुत होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर निवडणूक लढविण्यास इच्छुक उमेदवारांनी साळवे साहेबांशी कॉन्टॅक्ट सुरू केला आहे आणि संपूर्ण मीटिंग त्यांनी आयोजित केली आहे आणि श्रीगोंदा नगर परिषदेचे नगरसेवक पदाचे उमेदवार हे सर्वची सर्व साळवे साहेबांच्या संपर्कात आलेले आहेत आणि ते या श्रीगोंदा तालुक्याचा राजकीय माहोल बदलण्याच्या तयारीला लागले आहेत. कोणालाही नावे न ठेवता, टीका न करता, राजकीय पक्षाच्या हेव्या देवात भांडण न करता फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या सज्जन उमेदवारांना तिकीट दिल्या जाणार आहे आणि त्याला अल्प खर्चात निवडून दिल्या जाणार आहे. हाच नारा संपूर्ण तालुक्यामध्ये पसरला आहे, गावागावात पसरला आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक, सुज्ञ नागरिक, सुशिक्षित नागरिक सर्वची सर्व या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये, आयडिओलॉजीमध्ये आणण्यासाठी विनोद साळवे साहेबांना, नेत्यांना यश प्राप्त मिळा झालेलं आहे. त्यामुळे मिस्टर साळवे यांचे आभार आणि धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.